नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज मराठी 24x7 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. जळगावमधील चोपडा तालुक्यात पावसाने उघडीप दिल्यानं शेतकरी शेती मशागतीत मग्न झाल्याचं पाहायला मिळतंय. चोपडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सलग पाऊस असल्याने शेतात मशागत करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतातील ओलाव्यामुळे मशागत करता येत नव्हती, परंतु सध्या पावसाने उघडीप दिल्याने शेतातील मशागत करण्यामध्ये शेतकरी राजा मग्न दिसत आहे. शेतामध्ये कोणी खत देताना दिसतंय तर कोणी कोळपणी करताना दिसतंय तर कोणी फवारणी करताना दिसतंय. चोपडा तालुक्यात पिकांना लाभदायक पाऊस पडला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. एक दोन दिवस पावसाने जर उघडीप दिली तर शेतकऱ्यांना शेतातील मशागत करण्यासाठी वेळ मिळेल. त्यामुळे आता एक दोन दिवस पाऊस आला नाही तर शेतातील मशागत करण्यासाठी शेतकरी नियोजन करतील व शेतातील अंतर मशागत करण्यामध्ये शेतकरी सगळ्याकडे मग्न दिसतील. तर आता शेतात शेतकरी अंतर मशागत करण्यात देखील मग्न दिसत आहे.
मका लावलेला आहे, काही मूग आहे.
हं.
आता पाऊस आता थोडा बंद झालेला आहे, त्याच्यामुळे आता कोळपणी सुरुवातीला झालेली आहे.
सततचा पाऊस सुरू होता.
हा सतत पाऊस सुरू असल्यामुळे पिंगटपणा पिकांनी धरलेला आहे.
हां. आणि वाफ नसल्यामुळे मग
हा. हा, वापा असल्यामुळे पिंगटपणा पकडतो ना.
हां, हां.
हा, त्याच्यामुळे मेहनत नाही होत नाही ना शेतांची.
आता हं.
हा, पिकाची मेहनत झाली, खतमूत झालं तर फळकतं पीक.
बरोबर, बरोबर.
हा,
आता पावसाने आता उघडीप
एकदम गारेगार झालेला आहे पाऊस एकदम. आता शांत थोडंसं देवा माझे देवाला प्रार्थना आहे.
म्हणजे काही दिवस विश्रांती हवी.
हा.
म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या शेतीची मशागत करतायत.
हा, मशागतला सौड भेटून जाईल, पीक पाण्याला चाल भेटून जाईल.
बरोबर, बरोबर.
हा.
किती आहे दादा आपलं हे क्षेत्र?
हे 5 बिघे सर.
सध्या तर आम्ही आता मका पेरलेला आहे.
हं.
तरी इथं मका आता 4-5 दिवसा 5-6 दिवसापासून पाणी चालू होतं सतत कंटिन्यू.
हं.
तरी आज देवाने थोडीशी मोकळी दिलेली आहे. त्या हिशोबाने आम्ही इकडे आज काही खत मारणे वगैरे चालू आहे. त्यानंतर कसं आता मग कोळपणी बाकी आहे अजून मारे परत पुन्हा त्या पाणी अंको देवा आला तर अजून नुकसान होऊन जाईल,
पाऊस जर आला तर मग ते मशागत होणार.
मशागत होणार नाही. हां, ते खत मारणे तर आवश्यक आहे, कोळपणी बी आवश्यक आहे एकदम.
खत मग बरोबर.
देवाने 2-3 दिवस उघडी दिली तर मग तर कंटिन्यू आमचं चालू राहील बुवा आता शेतात.
शेतातलं काय ते मशागत होऊन जाते.
हां, मशागत होऊ शकते बुवा, नाहीतर ही जवळजवळ माझ्याकडे एक परतन जमीन आहे, एक हा मग 4 बिघा मका, पूर्ण मका आहे.
किती अच्छा. पूर्ण मका आहे.
आता त्या आता खत मारणं चालू आहे आता सध्या तरी. आता बघू आता संध्याकाळपर्यंत काय त्याचं काय नाही.
अच्छा.
सत्ताधारी व विरोधक दोघांनीही एकमेकांवर न ढकलता ओबीसीतून मराठा आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करावी असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. तर मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधकांनी अनुपस्थिती लावली. यावरून विधिमंडळात राजकारण तापले असताना सत्ताधारी व विरोधक या दोघांनीही एकमेकांवर ढकलाढकली न करता ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, मग समाज म्हणून आम्ही आमचे ठरवू, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. मागासवर्ग आयोगाला न्यायालयाने दिलेल्या मुदतवाढीवर बोलताना राज्य सरकारने मराठा समाज 10% मागास असल्याचे सिद्ध केले असून हे 10% आरक्षण आम्हाला मान्य होईल, पण ते ओबीसीच्या 27% मधून दिले तर असे स्पष्ट सांगत शासनासोबत अनेक वेळा बातचीत होते. मात्र 13 जुलै पर्यंत अंमलबजावणी न झाल्यास समाजाची बैठक घेऊन पुढील दिशा ठरवली जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. सध्या आषाढी वारी सुरू असून वारकरी हे आमचेच आहेत, त्यामुळे त्यांना त्रास होईल अशी कुठलीही आंदोलन समाजाकडून केले जाणार नाही असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
धर्मपूरला चालत्या गाडीला द्या, गाडीला द्या आणि इकडे या, ट्रेनमध्ये येऊ नका. काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय. आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं ते हक्काचं, हे आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळनं, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळला बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहे, आम्हाला त्रास होणे एवढाच उद्देश.
भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडेचाही कुठे छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला?
सोपा काय याचा उघड आहे, सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळना एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाही, विरोधक पण म्हणत नाहीत. सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावे ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते.
अल्टिमेट किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे? अल्टिमेटचा दिवस जवळ आला आपल्या.
बोलाबोली रोज चालू आहे, रोज ते बी कदरांना फोन लावायला मी बी कदरांना बोलायला, पण मला लागते कृती. अंमलबजावणी आहे का, काय केलंय काय नाही हे सांगायचं, आम्ही ऐकतो, परंतु मी समाजाचाच, त्याच्यामुळे 13 तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की 13 तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं. आमच्याकडून कुठंही त्या अगोदर काही केलं जाणार नाही. राज्यात वारकऱ्यांचे मन दुखतील असंही काही होणार नाहीये, कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली. महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही हे मनानं सांगितलं मी तुम्हाला, कारण आमचं कुठलंही आव्हान नाही. कारण देवाच्या ठिकाणी, धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाही. तिथं राजकारण, तिथं आरक्षण, हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत. जर त्या काळात उगा एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेलेली, त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये, त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये, तो उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला कुठलं दुःख होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही, घेणार पण कधी नाही. कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीव की प्राण आहे. आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू. अशा ठिकाणी आम्ही राजकारण किंवा आरक्षण पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाहीयेत. आम्ही मात्र 13 तारखेच्या नंतर काय सरकार करते त्याच्यानंतर बघू काय करायचं.
दादा आज इथल्या लोकसभेच्या पराभव
सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे?
हा, मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय काय की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाहीयेत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता ओळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले, म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोडून.
सकारात्मक बातमी ही दिलेली आहे की शिंदे जमीन मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यास त्याला मुदतवाढ जी आहे ते न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे. काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने?
हे बघा, सरकारनं जर आता सिद्ध केलंय की मराठा समाज 10% मागास सिद्ध आहे, कायदा सांगतो 50%च्या आत घेतलं पाहिजे, आम्हाला ते मान्य आहे. पण कधी 10% आरक्षण हे 27% ओबीसी आरक्षणात घेतलं, कारण कायदा तसं सांगतो की जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे, 27% आरक्षणात घेतलं पाहिजे. 50%च्या आत 10% आरक्षण घ्यावं आणि नंतर मर्यादा वाढायची तर वाढवावं, पण तर मग आम्हाला ते मान्य आहे. नसतं आधी मात्र मान्य.
अल्टिमेटमचा दिवस
पुण्यात सत्यशोधक बहुजन आघाडीचे बार्टी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. सोमवारपासून पुण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी पुणे येथे बेमुदत आंदोलनाचा चौथा दिवस आहे. सामाजिक न्याय खात्यातील उच्चपदस्थ अधिकारी पदाचा गैरवापर करून जवळच्या नातेवाईकांना टेंडर देऊन शासकीय पैशांच्या मोठ्या प्रमाणात उधळपट्टी करत आहे. त्याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. अण्णाभाऊ साठे महोत्सवात दरवर्षी देण्यात येणारे सहाय्य मंजूर करण्यात यावे. लहुजी साळवे आयोगाच्या सामाजिक न्याय बार्टीशी संबंधित शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी. बार्टीमधील होणारा भ्रष्टाचार बंद करण्यात यावा. बार्टीच्या योजनांचा लाभ सर्व अनुसूचित जातींना देण्यात यावा अशा आंदोलकांच्या मागण्या आहेत.
भांगे हटाव, बार्टी बचाव, भांगे हटाव, बार्टी बचाव, भांगे हटाव, बार्टी बचाव.
आपल्या काय प्रमुख काय मागण्या आहेत?
प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत की बार्टी संस्था अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी रिसर्च करून त्यांची डेव्हलपमेंट कशी करता येईल या उद्देशाने सुरू केलेली संस्था आहे. परंतु आपण जर अलीकडच्या काळात बार्टीचा कारभार बघितला तर दर आठवड्याला या बार्टीची एक तरी बातमी ही वर्तमानपत्रात छापून येते की या योजनेमध्ये घोटाळा झालाय, त्या योजनेमध्ये घोटाळा झालाय. भ्रष्टाचाराने बार्टीला पूर्ण पोखरून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे आमची या माध्यमातून अशी मागणी आहे की बार्टी या संस्थेची SIT चौकशी महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी केली पाहिजे आणि जो कोणी इथला अधिकारी जो भ्रष्टाचाराने माखलेला आहे त्याच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.
होत असताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यातला एक महत्वाचा विषय आहे की आजपर्यंत बार्टीच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना 60% मार्क जरी असले तरी परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिली जायची. परंतु सुमंत भांगे आणि त्यांच्या कंपनी आणि राज्य सरकारने ती मार्काची जी मर्यादा आहे ती मार्काची मर्यादा वाढवलेली आहे आणि 75% मार्क असतील तरच तुम्हाला परदेशात जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळेल असा नवीन नियम केलेला आहे. तर तो अनुसूचित जातीतील अनेक विद्यार्थ्यांवरती तो केलेला अन्याय आहे आणि त्यांना परदेशात शिष्यवृत्ती घेऊन शिक्षण घेण्यासाठी जाण्यासाठी या धोरणामुळं, या नियमामुळं वंचित राहावे लागणार आहे. त्याच्यानंतर बार्टीच्या माध्यमातून कशा प्रकारचा भ्रष्टाचार होतोय त्याचं एक उदाहरण सांगतो की बार्टी महापुरुषांच्या विचारांची पुस्तकं खरेदी करते.
आणि ती खरेदी करत असताना विशिष्ट प्रकाशकांकडून खरेदी केली जाते आणि ती पुस्तकं खरेदी केल्यानंतर तीच पुस्तकं वेगवेगळ्या संस्था संघटनेच्या माध्यमातून विक्री केली अशी जातात असं दाखवलं जातं आणि पुन्हा तीच पुस्तकं बार्टीमध्ये येतात. त्यामुळे ह्या सगळ्यांवरती हे रोख लागला पाहिजे. म्हणून मग आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत की बार्टी जे पुस्तकं वितरित करते 15% किमतीमध्ये, ते अतिशय चांगली गोष्ट आहे. महापुरुषांचे विचार सर्वदूर पोचले पाहिजे, परंतु त्या पुस्तकावरती बार्टीचा शिक्का मारणं अनिवार्य केलं पाहिजे. तर ते सुद्धा आमच्या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही मुद्दा घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणचा आहे की बार्टीच्या धर्तीवरती आपण पाहतो की ह्या सगळ्या संस्थांमध्ये बार्टी सर्वात जुनी संस्था आहे आणि बार्टीच्या धर्तीवरती आज आपण पाहतो की सारथीची निर्मिती झालेली आहे, अमृतची निर्मिती झालेली आहे, महाज्योतीची निर्मिती झालेली आहे आणि ह्या सगळ्यांची संस्थांची निर्मिती झालेली आहे. परंतु आज या देशातलं जे, या राज्यातलं जे राज्य सरकार आहे आणि सुमन भांगे सारखे मनुवादी विचारांची माणसं, या सर्वांनी काय केलेलं आहे की सर्व संस्थांना एकच समान धोरण ठरवलेलं आहे आणि हे एकच समान धोरण ठरवून भारतीय संविधानाच्या विरोधी यांनी निर्णय घेतलेला आहे. भारतीय संविधान काय सांगतं? भारतीय संविधानाने आरक्षण जे दिलेलं आहे सर्वांना, त्याचं तत्व काय आहे की या देशामध्ये जाती जातीमध्ये विषमता आहे आणि प्रत्येक जातीचा स्तर वेगवेगळा आहे आणि प्रत्येक जातीचा स्तर वेगळा असल्यामुळे त्याच्या शोषणाची जी तीव्रता आहे ती वेगवेगळी आहे. म्हणजे या ठिकाणी मराठा समाजाच्या विद्यार्थी आपण घेऊ उदाहरणादाखल, ओबीसी समाजाचा विद्यार्थी घेऊया आणि दलित समाजातला विद्यार्थी घेऊया. या तिन्ही विद्यार्थ्यांचं शोषण व्यवस्थेकडून करण्यात येणार ते समान आहे काय? तर अजिबात समान नाही. तर हे बाळबोध सरकारला समजलं पाहिजे की बाबांनो, भारतीय संविधानानं आरक्षणाची व्यवस्था कशासाठी केलेली आहे? तर इथली जाती व्यवस्था आहे, ती जाती व्यवस्था दलित आदिवासींचं शोषण करत आलेली आहे आणि म्हणून ते जाती व्यवस्थेचे उतरंड आहे आणि त्या उतरंडीनुसार या देशामध्ये शोषण होत आलेलं आहे. म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे समान धोरणाचा, तर तो समान धोरणाचा निर्णय हा बार्टीवरती आणि अनुसूचित जातीच्या अनेक विद्यार्थ्यांवरती अन्याय करणारा आहे. आणि हा निर्णय घेत असणारा घेतला कसा काय या सगळ्या राज्य सरकारने आणि ह्या अधिकाऱ्यांनी, असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे आणि तो अतिशय चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तर समान धोरणाचा निर्णय सुद्धा त्यांनी त्वरित मागे घेण्यात यावा असे आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने मागणी केलेली आहे. आणि आमच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि या सगळ्या मागण्यांच्या संदर्भात जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे. आणि आज आम्ही आंदोलनाची तीव्रता थोडी, आमची बेमुदत धरणे आंदोलन आहे, जर सोमवारपर्यंत या सगळ्यांच्या संदर्भात निर्णय नाही झाला तर सोमवार नंतर आम्ही संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाचा निर्णय घेणार आहोत.
सोलापुरात नाभिक परीट चर्मकार समाजाकडून वारकऱ्यांना मोफत दाढी कटिंग, इस्त्री, बूट पॉलिशची सेवा दिली जात आहे. तर शेगावच्या राणा संत गजानन महाराजांची पालखी 2 दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल 850 किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या 20 वर्षांपासून सोलापुरात नाभिक परीट आणि चर्मकार समाज मोफत दाढी कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देतात. जवळपास 100 सेवेकरी आज कामाला सुट्टी देऊन वारकऱ्यांसाठी दिवसभर सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालय परिसरात ही सेवा देत आहेत. तर या सेवेचा वारकरीही मोठ्या संख्येने लाभ घेतात.
मध्ये एकदम मनापासून त्यांचा सेवा निस्वार्थपणे परमेश्वर विठ्ठल स्वीकारते.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा अध्यक्ष. 2004पासून आम्ही ह्या वारकऱ्यांची सेवा सुरुवात केली. सेवा सुरुवात करण्याचा उद्देश एवढा एकच आहे की बुलढाण्यापासून ते पंढरपूर हे 850 किलोमीटरचा हा प्रवास हे पायी करतात. हे सर्व वारकरी हे शेतकरी आहेत की यांच्याकडे पैसे असतात नसतात, पण दाढी कोणाची वाढलेली असते, कोणाची कटिंग वाढलेली असते, कोणाचे पाय दुखतात, कोणाला अंग दुखतं. ही सेवा आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही देतो. ही अखंड सेवा आजपर्यंत 21 वर्षामध्ये कुठेही न थांबता ही सेवा आम्ही देत आहोत. यामध्ये या गेल्या 5 वर्षापासून चमत्कार समाजाने म्हणजे चांभार समाजाने चप्पल शिवून बूट पॉलिश करून हे देतात. परीट समाजाने आपले स्वतःचे कपडे इस्त्री करून देतात वारकऱ्यांचे. आणि आम्ही तर 2014 4पासून की आम्ही ही सेवा देत आहोत.
किती लोक सहभागी होतात ही सेवा देण्यासाठी एकूण?
आम्ही सेवा देण्यासाठी ते 75-100 हे आमचे कर्मचारी असतात, आमचे दुकानदार असतात. हे सर्व आपले व्यवसाय बंद ठेवून की एक दिवस वारकऱ्यांची सेवा ही फक्त पांडुरंगाच्या स्वरूपाने हा गजानन महाराज आमच्या इथे प्रकट झाले म्हणून आम्ही सेवा आम्ही देतो.
ठीक.
विविध मागण्यांसाठी यवतमाळमधील शिवसेना ठाकरे गटाने झरी जामनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला आहे. तर पीक विमा कंपन्यांच्या विरोधात व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांच्या नेतृत्वात झरी जामनी तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला आहे. माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलाय. यात शेतमालाला योग्य भाव, कृषी पंपांना अखंडित वीज पुरवठा, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत, घरकुलासाठी 3 लाख रुपये देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांचा हा आक्रोश या मोर्चाच्या मार्फत शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. घरकुलांचा विषय आहे त्यांचा, शेतमालाचा विषय मी बोललोच आहे पहिले. आणि पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा गेल्या वर्षी जो पीक विमा दिला नाही, काही बोगस लोक आले होते इथे. रिलायन्स कंपनी जे सर्वे केले ते कृषी विभागाला माहीत नव्हते. 8 कोटी रुपये जे लोकांचे जमा झाले होते एक एक रुपये या जिल्ह्यामध्ये, ते 8 कोटी जे रिलायन्स कंपनी घेऊन गेले आणि त्या 8 कोटीतूनच आम्हाला पैसे दिले काही शेतकऱ्यांना. म्हणजे आमच्या आमच्या डोळ्यात बोट घातलं, काही दिलं नाही सरकारने आणि अंबानीला श्रीमंत करण्याचा एक मोठा कार्यक्रम लावला त्यांनी. हे चांगली बाब नाही आहे. हे सरकारचे डोळे उघडे राहिले पाहिजे आणि लोकांनी गावामध्ये नवीन कोणी भामटे बिमटे आले अशा लोकांचा समाचार घेतला पाहिजे, सांगायला पाहिजे, आम्हाला कळवलं पाहिजे की असे असे भाऊ लोक पैसे मागत आहे बा, विमा मिळवून देतो. सांगितलं तिचा ठोकठाक येत नाही ना. हे बीडचे लोक आहे, कृषी मंत्र्याच्या गावातले लोक आहे, म्हणजे कृषी मंत्र्याचा इनडायरेक्टली हात आहे त्याच्यामध्ये.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज मराठी 24x7.